मासिक पाळी वेळेवर येणं ही नवीन गोष्ट नाही, परंतु आजकाल मासिक पाळी वेळेवर न येणं ही महिलांची मोठी समस्या झाली आहे. हो, मासिक पाळी जिला मंथली सर्कल म्हणजेच शॉर्ट फॉर्ममध्ये MC म्हटलं जातं किंवा मासिक धर्म म्हटलं जातं. ही जी मासिक पाळी आहे, ही मासिक पाळी वेळेत रेग्युलर येणं ही आजकाल खूप मोठी गरज आहे. काही वेळेला जादा अंतराने पाळी येते तर काही वेळेला 21 दिवसांच्या आत पाळी येते. मग हे जे वेळेवर पाळी न येणं किंवा याचं नियमित न येणं याच्यासाठी सर्वात महत्त्वाचे असतात कारणीभूत ते म्हणजे हार्मोन्स. शरीरातले हार्मोन्स याकरिता फार महत्त्वाचे भूमिका बजावत असतात. मग महिलांना नियमित पाळी येण्यासाठी काही घरगुती उपाय आहेत जे जर आपण केले तर हार्मोन्सचं काम व्यवस्थित चालतं आणि मग पाळीही व्यवस्थित वेळेवर येते. याकरिता सर्वात महत्त्वाचे घरगुती उपाय आहे तो म्हणजे तीळ. हो, तीळ हा अतिशय गुणकारी असा घटक आहे आयुर्वेदानुसार. याचा उपयोग करून महिला वर्ग त्यांची जी पाळी आहे ती वेळेवर आणू शकतात. हो, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे तीळ आहे या तिळाला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर तीळ आणि पाणी वेगवेगळं करून त्या पाण्याला आपल्याला दिवसभरातून 2 ते 3 वेळा घ्यायचं आहे. हो, त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे जिरे. हो, जिरे हा मासिक पाळीदरम्यान सर्वात महत्त्वाचा घटक आहे. जर तुमच्या पोटात दुखत असेल तर तुम्ही जिरे खात जा, याच्याने तुमचा मासिक पाळीदरम्यान येणारा जो त्रास आहे तो कमी होईल. त्याचबरोबर जर आपण जिरे आहेत, या जिऱ्यांना देखील जिऱ्याचं पाणी आहे, ते पाणी जर आपण जिरे भिजवून पिलं तर याच्याने आपली पाळी वेळेवर येण्यास मदत होते. त्याचबरोबर पाळीमध्ये होणारा जो त्रास असतो तोही कमी होतो, कारण जिऱ्यामध्ये आयर्न असतं आणि जिरे खाल्ल्यामुळे तुमच्या शरीराला आयर्न मिळतं, त्यामुळं रोज जिरे खात जा. त्याचबरोबर जर पाळीदरम्यान तुम्हाला खूप जास्त त्रास होत असेल तर तुम्ही 1 चमचा जिऱ्यामध्ये अर्धा चमचा मध मिसळून ते जर तुम्ही खाल्लं तर तुमचा पाळीदरम्यान होणारा सर्व प्रकारचा जो त्रास असतो तो कमी होईल. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक आहे घरगुती उपायामध्ये तो म्हणजे पपई, तीही कच्ची. हो, कच्ची पपई. ही जर कच्ची पपई आपण खाल्ली तर आपली जी मासिक पाळी आहे ती वेळेवर येण्यास फार मदत होते, कारण या पपईमध्ये आयुर्वेदानुसार फार महत्त्वाचे घटक असतात. त्यामुळे आयुर्वेदामध्ये पपईला फार महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून पपईचा रस किंवा कच्ची पपई आपण खाल्ली पाहिजे, तर आपली पाळी वेळेवर येईल. त्यानंतर चौथा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे तुळस. हो, या तुळशीला आपण माता म्हणतो आणि दैनंदिन तिची पूजाही करतो, कारण तुळशी हा गुणांचा भंडार आहे. म्हणूनच तुळशीचा जो पानांचा रस आहे, हा जर रस आपण मधासोबत घेतला तर आपली पाळी वेळेवर येण्यास, नियमित येण्यास फार महत्त्वाची मदत होते. आणि नंतर शेवटचा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे धने व बडीशोप. हो, धने व बडीशोपचा काढा दररोज एकदा प्या. यामुळे तुम्हाला शरीरामध्ये जी ताकद आहे, रक्तप्रवाह आहे तो सुरळीत होण्यास मदत होईल, हार्मोन्स चांगल्या प्रकारे काम करता येईल. मग धणे आणि बडीसोपचा जो काढा आहे तो कसा बनवायचा, तर काय करायचं, रात्रभर पाण्यामध्ये धने आणि सोफला एकत्र पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. त्यानंतर सकाळी ते पाणी आहे ते पाणी दिवसातून 2 वेळा घोटघोट करून प्यायचं आणि जे भिजलेले धणे आणि सोफ आहे किंवा बडीसोप आहे त्यांना चमच्याने खाऊन घ्यायचं, तेही गुळासोबत. याच्याने आपली पाळी नियमित होईल आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा मासिक धर्मामध्ये त्रास होणार नाही. याकरिता हे सोपे असे घरगुती उपाय आहे, नक्की वापरून बघा.